अरे मनीषा, तू अजून बॅग खाली केलीच नाही काय? कपडे लावलेच नाही का कपाटांदी? मनीषा, ओ मनीषा, काय झालं? अजून राग गेलाच नाही काय तुझा?
पप्पू, माझी अजिबात बोलायची इच्छा नाही तुमच्यासोबत.
मनीषा, तयारी कर, आपण मस्त फिरायला जाऊ.
पप्पू, जा तुम्ही तुमच्या कामावर, नांदी नका लागू माय. जा, मी पाहतो काय आहे तर.
मनीषा, करू तयारी कर ना, लवकर लवकर तयारी कर, आपण मस्त फिरायला जाऊ. सुट्टी काढली मी 2 दिवसाची.
याची देर भावजायची प्लॅनिंग झाली काहीतरी. मले नीन पप्पू लोटून देईन एखाद्या याच्यात. नाही नाही, याच्यावर विश्वास करायला पुरत नाही. पप्पू थांबा, कुठं चालले तुम्ही फिरायला?
मनीषा, अजून काही ठरवलं नाही मी, तू तयारी कर, आपण विचार करू, तू म्हणशील तिथं जाऊ आपण.
मनीषा, तुला लय विचार करायला लागते.
जमलं बाबा, झाली मनीषा तयार. चला आता मनीषाला घेऊन बाहेर जातो मस्त.
पाहि ना, एवढं झाल्यावर आलीच होती सा. मला तर असं वाटलं की कायमची राहती ती.
सुलोचना, झाला का स्वयंपाक? चल ताट वाढ लवकर, मला वावरात जायला लागते.
या माया नवऱ्याला तर निरात जवा तवा खायचीच पडते. सकाळून संध्याकाळी ताटवाळ ताटवाळ ताटवाळ. किती खादोडा आहे माणूस काय माहीत. हा वाळून राहिली. या सुलोचना, कोणत्या विचारांनी आहेस तू? ताटवाळ ताटवाळ तुला 4-5 वेळा म्हटलं मी. मशीन आहे ना वावरांदी हरभरा काढायसाठी, वाढ लवकर ताट, आलोच मी थैली काढून. चल, या नवऱ्याची कटकट चालू होती मागची, हे दे मले आणि ते दे मले, मग पाहतो काय करावं लागते तर. अरे पप्पू कुठे गेला रे पप्पू? मनीषा?
दादा काय झालं?
हे घे पैसे आणि जाय मनीषाला घेऊन 8 दिवस फिरायला चालला जाय. आणि त्या वहिनीला अजिबात माहीत नको पडू देऊ कुठे जाशील काय जाशील. हे घे पैसे, आणि मी पैसे दिले म्हणून सांगू बी नको.
ठीक आहे दादा, दे.
आणि आता बायको सोडून जाईन असा प्रसंग कधी करू नको, लक्षात ठेव तू. हे शेवटचं.
हो दादा, आता कधीच मनीषा जाऊ देत नाही मी. आता असं कधीच कसं वागत नाही मी, मनीषा सोडून जाईन मले म्हणून. नाही दादा, आता माफ कर जेवणांदा मले.
ठीक आहे.
मनीषा, झाली का तयारी?
घे ना आता, कुठे गेले तर किती घंट्याचं ताट वाळून ठेवलं. आलो आलो. सुलोचना, काय झालं सुलोचना तुले? तुले पाहून राहिलो मी, मनीष आली तेव्हापासून तुले भल्ला फुग्गा आला. कोणाचा राग करून राहिली तू एवढी? आणि करू सगळं तर बरोबर आहे. चुपचाप खाणं असेल तर खाऊन घ्या, रिकाम्या गोष्टी करू नका माझ्या संग तुम्ही. हे घ्या ताट, हाती घेऊन खाऊ काय? ठेव ना खाली, बसतो ना मी. जा तुम्ही तिकडे हॉलमध्ये जा, अति मला काम आहेत. मग हे then ते then ते दे, तुमच्या ताटापाशी बसायला वेळ नाही आहे मला. सुलोचना राहू दे, मी जेवणच करत नाही. तुला ज्या वक्ती वेळ भेटेन की नाही त्या वक्ती ताट वाढतो तू. येतो मी वावरातून चक्कर मारून, मशीन आली काय पाहतो, अजून जेवायला घरी येतो.
पाय पाय किती जब्बर आहे माणूस, नाही तर हातानं ताटाळून घेऊन खातात आणि आता इकडे जोर येऊन राहिलं. बायको पाहिजे पाहिजे बसायले. मला कोणतं टेन्शन, या माणसाला कोणतं टेन्शन. जाऊ दे, मीच घेतो जेवण करून. किती भूक लागली मला, विचार करू करू विचार करू करू डोकं पागल होऊन राहिलं माझं सगळं. जरासं खाऊन घेतो चोरून, मग सासूला माहीत होत नाही ना कोणालाच माहीत होत नाही. इकडल्या इकडे सगळ्या हॉलमध्ये बसेल म्हणून की धंदा करू करू थकली, जेवण नाही भेटून राहिलं मला. सुलोचना घे खाऊन पटापट, लय काम आहे तुला आता. आता ती मनीषा आली घरी, आता तिच्यावर लक्ष ठेवणं ते काम आहे. सुलोचना कुठे गेली सुलोचना? माहिती स्वयंपाक झालाय की सुलोचना? ते ताट कोणासाठी वाढलं? आई तुम्ही जेवण करा नाही थोडंसं गरम गरम, तुमच्यासाठी ताट वाढलं आई. मी तुमच्या पोराला म्हटलं जेवण करा, ते म्हणत नाही, ये तुम्ही वावरातून चक्कर मारून. मग मी म्हटलं आईला देतो म्हटलं गरम गरम जेवण करायला. आई बसा तुम्ही, तुम्हाला देतो ताट वाढून. आण बाई, तू म्हणतो तर जेवतो जरासं दे. माझ्या नशिबातच नाही गरम खाणं, कोणी ना कोणी टपकतेस.
मनीषा कुठे गेली? मनीषा झाली का तयारी? ओ मनीषा.
पप्पू काय झालं पप्पू? मनीषा मनीषा करून राहिले तुम्ही, कायची तयारी? कुठे चालली पप्पू तुम्ही मनीषाला घेऊन?
वहिनी मनीषाले म्हटलं वावरात घेऊन जातो, हरभरा याच्याले. तुम्ही चालता काय?
नाही पप्पू, तुम्ही खोटं बोलून राहिले. मनीषा वावरात येणारी पोरगी होय काय ते? कुठेतरी चालली वाटते तुम्ही, प्लॅनिंग केली वाटते कायची तरी. सांगा पप्पू खरं खरं.
नाही वहिनी, कुठंच नाही चाललो. तुम्हाला माहित आहे पप्पू तुमच्याशिवाय कुठेच जात नाही म्हणून.
लक्षात ठेवा, मला माहीत पडलं की काय.
कुठे गेली मनीषा काय माहीत. मनीषा
याले मोठे पंख फुटले आता. एक दिवस झाला बायकोले याले, बदलले रंग पप्पूचे. माझ्या भोवती तर खायचा ताट लागला. नवऱ्याला हाकललं, आता सासूले पाय भाजी देऊ का आई, पोळी देऊ का आई. ते महाराणी बसले का खोलीत जाऊन, मी मोल करीन.
चिंतेजी बाबा कुठे गेले? चिंतेजी बाबा असा राग येते या माणसाचा, समजत नाही. डिलिव्हरीची पोरगी घरी आहे, लेकराला पा लागते, पोरीला पा लागते, स्वयंपाक पाणी करा लागते. मला अदगू अदगू मारते हा माणूस वावरान देवी. ओ चिंतेजी बाबा. शांती एवढी अडलून राहिली का जोरा जोरा तू? मी काय कुठे चार कोसावर गेलो काय? तुला सांगितलं ना मशीन येऊन राहिली म्हणून. काय म्हणतं सांग लवकर. माणसासंग बोलता बोलता इकडे आलो मी. लवकर सांग काय म्हणतं. तुम्हाला अक्कल नाही का मग? मला थांब थांब खाली करू राहिले तुम्ही. टमाटे घेतले मी आणि चालली ना घरी मी सुनीता स्वयंपाक करायला. तुम्ही थांबा ना माणसे पाशी, तरी बी मला थांबवता का तुम्ही? निघ लवकर तू, जाय जाय. फक्त नोटा आल्या की सांगत जाय मला किती झाले काय झाले, पुरी चौकशी करून घेत जाय. आणि वावरांदी याच्या नावानं बोंब ती.
वा रे वा माणूस कोणता ताव कोणत्यावर काढते. चालली मी, पाहत बसा तुम्ही काय आहे तुमचं तर. हा शांती, मी पाहतो ना. हरभरा इकला नोटा ताबाशा आणून देतो मी. हं? मी नोकर आणा त्याला, तू मालकी नाच घराची. चिंतेची बाबा, शिल्लक बोलायची गरज नाही तुम्हाला. तुम्हाला म्हटलं नाही ना वावरात या म्हणून. नाही म्हटलं माझा टाइम झाला टाकते पाहिजे मी. आणि काय करता तुम्ही घरी राहून? बाय पण करताय का पोरीचं? सांगा ना तुम्ही. मी करतो वावराचे कामं, तुम्ही पोरीचं काम करा. धुवा ते संडासचे कपडे धुता का तुम्ही? पानचट पानचट बोलते. इकडे माणसाले कोणता घोर आणि तिले कोणता घोर. मला माहित आहे ना तुमच्या कोण जीवावर येऊन राहिली तर. बहीण देते ना भडकून भडकून तिकडे, अति येऊन भडकता मायावर. भडका, काही फरक नाही पडत आम्हाला. वारे वा माणूस सकाळपासून घेऊन आले मला टमाटे तोडायसाठी. तिकडे पोरगी म्हणेन आई कुठे गेली, आई कुठे गेली. सविता कामं करून राहिली अशी. दोघे सासू सुनीले भरभर कामं होतात. एकटे बिचारे किती करीन, लेकरं पाहिन की धंदा करीन.
आईला तर काही नाही म्हटलं, दुकानात चल, काही कानातले घे, काही घे बाळासाठी, काहीच नाही म्हणत आई. आई मनीष काय म्हणतं? आई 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 करून राहिला दुपारपासून. सांग काय म्हणतात, एकट्टा सांगून दे सगळं. आई तू तर काही म्हटलंही नाही आपण बाळासाठी काही कानातले आणू, काही आणू, काही घेत नाही का बाळासाठी? थांब ना मनीष, घाई नको करू. पहिले त्या सासूला पाहू दे, तुझी सासू काय करते काय नाही, बाकीच्याले पाहू दे काय काय करतात, कोण कोण करतं. जे नसलं ते आपण आणू मग. आपल्याला तर करावंच लागतं की नाही आपल्या बाळासाठी. तू काही काळजी करू नको, मी आणतो ना सगळं. पहिले त्याला करू दे काय करतात तर. ठीक आहे आई, त्या मतानं करतो काय करतो तर. पाय मनीष सांगितलंच नाही. मनीष पाहिजे तुझी सासू मोठी छत्री आहे बरं, नाही तर तुला म्हणीन जवळ बा कार्यक्रमाचा खर्च द्या, हे द्या, ते द्या. हो म्हणू नको, ज्याच्या घरी डिलिव्हरी झाली त्यालाच कराते बरं सगळा खर्च. लक्षात ठेवतो तू देशील तर. आई माझी सासू एवढं हलकट नाही आई, असे मला म्हणतच नाही. तू तर स्वतःच म्हणायला पाहिजे आई माया नातू होय मी करतो सगळं, पण तुला तर सगळ्या गोष्टीचा धाक पडला आई. हा करीन मी वाढदिवस मोठा, गॅस आहे चालू बाय. चल जातो रिंकूच्या भेटीले, रिंकूजवळ पैसे देऊन देतो, नाहीतरी पगार झाला सांगून देतो. तुझ्या आई सांग म्हणेन काही टेन्शन घेऊ नको, आमच्या बाळाचा खर्च आम्हीच करतो आईच्या चोरून. आई येतो मी बाळाची भेट घेऊन.
आता 50 के भेटत घ्यायला जाते का तू? काल तर आला तू.
येतो मी. काय करू देवा, काही सुचून नाही राहिलं. माझ्या आईनं मला सगळं गोत्यात पाडून टाकलं. मनीषा झाली का तयारी? हा नवरा मला कुठे घेऊन जाते काय माहीत. झाली का तयारी, झाली का तयारी? सांगितलं ना मी येत नाही म्हणून, तर नानाच लावते माणूस.
मनीषा तू इकडे किचन मध्ये, मी तुला सगळं शोधून राहिलो. केली नाही का तू तयारी अजून?
पप्पू, मी म्हटलं ना कुठे येत नाही म्हणून. जा तुम्ही, तुम्हाला कुठे जायचं आहे तर.
नाही मनीषा, आपण फिरायला गेलोच नाही. वहिनीला सांगू नको. चल आपण फिरायला जाऊ. चल मनीषा.
नाही बाप्पा, मी येत नाही.
नाही मनीषा, चल चल आपण फिरायला जाऊ मनीषा. तुला मी खुश करून टाकतो मनीषा. चल चल चल.
नाही नाही, माझ्या जीव घेऊन टाकीन हा, माझ्या जीव घेऊन टाकीन. नाही पप्पू, मी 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 येत नाही, मी येत नाही.